हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण गावरान पद्धतीने आणि म्हणजे उन्हाळ्यामध्ये आपल्याला जेवण वगैरे काही जात नाही, काहीही केलं तरी म्हणजे खायची इच्छा होत नाही, तर आपण ही एक बेस्ट भाजी आहे ती करू शकतो आणि तुम्ही 2 पोळीच्या जागी 3 पोळी नक्की खाल, मी ही गॅरंटी देते. तर आज आपण मूग डाळीची भाजी करणार आहे. तर इथे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, सांबार आणि मेथीची भाजी घेतलेली आहे आणि इकडे भिजवून घेतलेली एक वाटी मुगाची डाळ आहे. तर आपण ही मुगाची डाळ छान पद्धतीने करणार आहे, ते पण मेथीची भाजी घालून करणार आहे. एकदम चविष्ट अशी ही भाजी होते. तुम्ही कधी केली नसाल तर नक्की करून बघा, तुम्हाला खूप जास्त आवडेल, ही मी गॅरंटी देते. तर बघा, ही डाळ ना मी भिजवून घेतलेली आहे, तुम्हाला दाखवते मी. भिजवून म्हणजे फक्त थोडंसं धुवून घ्यायचं आणि 10 ते 15 मिनिटे पाण्यात ठेवायचं आणि बघा ही छान अशी दिसते आहे. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली आहे. कढईमध्ये ना तेल टाकून घेतलेलं आहे, थोडंसं तेल जास्तच घेतलेलं आहे. तर तेल तापलं की नाही ते चेक करत आहे मी. आता याच्यामध्ये आपण ना कांदा टाकून घेऊया. तर इथे मी ना एक मोठ्या आकाराचा कांदा घेतलेला आहे, ते टाकून घेतला. त्याला फिरवून घ्यायचा आणि छान सॉफ्ट होऊ द्यायचं आहे. नंतरच आपण याच्यामध्ये ना लसूण आहे तो टाकून घ्यायचा आहे. तर इथे मी लसूण एक गाठा घेतलेला आहे आणि लसणाला ना छान असं थोडंसं कूट करून घ्यायचं आहे, म्हणजे असं एकदम जास्त बारीक नाही करायचं आहे, जसं मी केलेलं आहे तसंच करून घ्यायचं आहे. आणि बघा यालासुद्धा ना फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर आपण याच्यामध्ये मिरची आणि टोमॅटो सोबतच टाकून घ्यायचं आहे. तर मेथीची भाजी ही नंतर टाकायची आहे. तर तुम्ही त्याच्यासाठी हा व्हिडिओ ना पूर्ण शेवटपर्यंत बघा, अगदी स्किप न करता, तुम्हाला समजेल मग. आणि भाजीला ना म्हणजे ह्या फोडणीला ना फिरवून घ्यायचं आहे छान. नंतर याच्यामध्ये बाकीचं जे टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आहे. तर त्याच्या आधी आपल्याला याच्यावरती झाकून ठेवून घ्यायचं आहे. अगदी 5 मिनिटे किंवा 4 ते 5 मिनिटे कमी गॅसवरती, म्हणजे भाज्या सॉफ्ट झाल्या पाहिजे अशा ठेवून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे परत फिरवून घेत आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला टाकून घ्यायचं आहे हळद आणि तिखट. तर आपण ऑलरेडी मिरच्या टाकलेल्या आहेत त्याच्यामुळे तिखट हे थोडंच टाकलेलं आहे मी. तर तिखट पूर्णपणे ऑप्शनल आहे, दोन्ही टाकू शकता, म्हणजे आपला हिरवी मिरची किंवा तिखट किंवा हिरवी मिरची किंवा तिखट ह्याच्यापैकी एक टाकू शकता. तर अशी मी चम्मचच्या सहाय्याने प्रेस करून घेत आहे, म्हणजे टोमॅटो वगैरे छान असं सॉफ्ट होईल, नरम पडेल. आणि ही बघा, ही डाळ आहे ना, मी आता डाळसुद्धा टाकून घेतलेली आहे आणि डाळीला पण आपल्याला मस्त फिरवून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी बराच वेळ फिरवून घेत आहे, कारण प्रत्येक डाळीला ना हा मसाला लागला पाहिजे आणि मसाल्यामध्ये छान ही डाळ मिक्स झाली पाहिजे, तेव्हाच कुठे डाळीला छान अशी चव येते एक प्रकारची. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊया पाणी. तर आपल्याला छान अशी ही एकदम जास्त म्हणजे पातळ पण शिजवून घ्यायची नाही आहे, नॉर्मल शिजवून घ्यायची आहे, जेणेकरून चव ही खूप भारी लागते. म्हणजे अशी अदर कच्ची, अर्धी कच्ची डाळ म्हणते याला. तर सॉफ्ट शिजू द्यायचं नाही आहे एकदम. तर मी पाणी टाकल्यानंतर मी कोथिंबीर टाकून घेतलेला आहे आणि फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, छान 9 ते 10 मिनिटे झाल्यानंतर आपली डाळ ही अशी शिजून रेडी झालेली आहे. तर थोडासा हा रस्सा असेल तरी चालेल, कारण की पोळीसोबत लावून खायला खूप छान वाटते आणि ही डाळ ना भाजीसोबत पण खूप भारी लागते. आणि ह्या स्टेजवरती आपल्याला मेथीची भाजी टाकून घ्यायची आहे. चव एकदम दुप्पट अशी होणार आहे मेथीची भाजीने. तर तुम्हीसुद्धा ना नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी, तुम्हाला खूप खूप जास्त आवडेल ही मी गॅरंटी देते. आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपल्याला काहीही खाऊ वाटत नाही, काहीही केलं तरी खायची इच्छा होत नाही, तर आपल्याला हा बेस्ट ऑप्शन असतो. मस्त मुगाची डाळ तर घरी असतेच आणि छान अशी झटपट तयार होते, तर हे आपण करू शकतो. भातासोबत छान लागते आणि पोळीसोबत, भाकरीसोबत, कशाही सोबत खूप भारी लागते. सांबार टाकून घेतलेला आहे, परत वरतून फिरवून घ्यायचा आहे आणि परत थोडा वेळ झाकून घ्यायचा आहे, अगदी एखादा मिनिट, कारण की आपली डाळ ऑलरेडी शिजलेली आहे, तर फक्त वाफाळून घ्यायचं आहे. आणि बघा, 1 ते 2 मिनिटे झाल्यानंतर आपली डाळ शिजलेली आहे आणि मी गॅससुद्धा बंद केला आहे. परत फिरवून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये कुठलाही मसाला नाही किंवा खूप जास्त तेल नाही, हेल्दी अशी ही मुगाच्या डाळीची रेसिपी आहे किंवा मुगाच्या डाळीची घट्ट डाळसुद्धा म्हणू शकता. आणि आपल्याला ही खूप जास्त आवडते खायला आणि तब्येतीसाठी सुद्धा खूप छान आहे, म्हणजे मसाला वगैरे काहीही टाकलेला नाही आहे. तर ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स, तुम्हाला आवडेलच ही मी गॅरंटी देते. त्याच्यासाठी तुम्ही ट्राय करून बघा. आणि फ्रेंड्स, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसेच कमेंट करून सांगायलासुद्धा विसरू नका. तर मी इथे पोळी घेतलेला आहे आणि गावरान पद्धतीचं लोणचं घेतलेलं आहे आणि भाजी आपली ही रेडी झालेली आहे. तर भेटूया परत, बाय.